लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधीपासून मिळणार? किती वाट पाहावी लागणार? राधाकृष्ण विखे पाटलांनी स्पष्टच सांगितलं. लाडक्या बहिणींना वाढीव हप्ता कधीपासून मिळणार याबाबत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं आहे. शिर्डीतील नागरी सत्कार कार्यक्रमात विखे पाटलांनी हे विधान केलं आहे. युतीचं सरकार लाडक्या बहिणीला कधीही दूर करणार नाही, याचा पुनरुच्चारही त्यांनी केला. विखे पाटील म्हणाले, आमच्या लाडक्या बहिणी कारभारणी झाल्या आहेत. हे विरोधी लोक बोलायचे, निवडणूक संपली की तुमची योजना बंद होणार आहे. पण योजना बंद झाली का? चालू आहे ना का बंद आहे? आता तुमचा जानेवारीचा हप्ता येईल. मार्चमध्ये बजेट झालं की तुमचे पैसे 1500चे 2100 रुपये होतील. युती सरकारचा हा शब्द आहे तुम्हाला की आमच्या लाडक्या बहिणीचं आमचं सरकार कधी दूर करणार नाही, हे मला आवर्जून सांगितलं पाहिजे. तर लाडक्या बहिणींना 2100 रुपये मार्च बजेटनंतर जमा होतील, असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं आहे. तर मार्चमध्ये अधिवेशन आहे आणि मार्चमध्ये बजेट आहे, त्यानंतरच लाडक्या बहिणीला 1500चे 2100 रुपये मिळणार आहेत असा शब्द आहे. युती सरकारने लाडकी बहीण योजना बंद केली नाही, परंतु ती अद्याप त्यांचे 2100 रुपये मिळाले नाहीत महिलांना. तर लाडक्या बहिणींना मार्चनंतर 2100 रुपये मिळू शकतात.